हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. तर तुमची पण प्रेग्नेन्सी नुकतीच सुरू झाली आहे का आणि तुम्ही आता पहिल्या 4 आठवड्यांमध्ये आहात का? तर बाळाची पहिल्या 4 आठवड्यांमध्ये वाढ कशी होते आणि या काळात आईने कोणती काळजी घ्यायला हवी हे आज आपण सविस्तर जाणून घेऊया. मग गर्भधारणेच्या सुरुवातीच्या काही आठवड्यांमध्ये बाळ खूप छोटे असते, पण त्याची वाढ खूप वेगाने सुरू होते. आईच्या शरीरात सुद्धा खूप मोठे बदल होऊ लागतात. चला तर मग बघूया की 1 ते 4 आठवड्यांमध्ये बाळामध्ये आणि आईमध्ये नेमके काय घडते. 1 ते 4 आठवड्यातील बाळाची वाढ. तर प्रेग्नेन्सीची खरी सुरुवात मासिक पाळी थांबण्यापासून होत असते. गर्भधारणेच्या पहिल्या आठवड्यात बाळ खूपच छोटे असते, अगदी पेशीच्या स्वरूपात. दुसऱ्या आठवड्यात शरीर अंड्याचं परिपक्व होणं आणि गर्भधारणेची तयारी करत असते. तिसऱ्या आठवड्यात अंडे शुक्राणूशी एकत्र येत असतं आणि गर्भधारणाही निश्चित होत असते. याच आठवड्यात बाळाची DNA रचना ठरत असते व चौथ्या आठवड्यात बाळाच्या पेशी जलद गतीने वाढत असतात. बाळाची नाळ तयार होते आणि बाळाचा हळूहळू हृदयाचा ठोका सुरू होत असतो. या काळात बाळ फारच छोटे असते, अंदाजे 1 मिलीमीटरच्या आसपास. चला तर मग 1 ते 4 आठवड्यांच्या दरम्यान आईमध्ये काय बदल होतात ते बघून घेऊया. तर या आठवड्यांमध्येच आईच्या शरीरातही महत्त्वाचे बदल होत असतात. सर्वात पहिले लक्षण म्हणजे आईची मासिक पाळी थांबते, थोडा थकवा जाणवतो, मळमळ होते, उलटी होऊ शकते, स्तनात जडपणा आणि दुखणेसुद्धा जाणवू शकते. काही महिलांना झोप जास्त येते तर काहींना चिडचिड होते. काही महिलांना अजून काही लक्षणं जाणवतच नाही, हे सुद्धा अगदी सामान्य आहे. 1 ते 4 आठवड्यांमध्ये आईने कोणती काळजी घ्यायला हवी ते बघून घेऊया. या सुरुवातीच्या काळात आईने स्वतःची काळजी खूपच योग्य प्रकारे घ्यायला हवी. फॉलिक ॲसिडच्या गोळ्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार नियमित घ्या. यामुळे बाळाच्या मेंदूचा विकास योग्य प्रकारे होतो. भरपूर पाणी प्यावे, पौष्टिक आणि ताजे अन्न खावे, भरपूर झोप घ्या आणि मानसिक ताण पूर्णपणे टाळा. महत्त्वाची टीप म्हणजे या काळात अजूनही काही महिलांना प्रेग्नेन्सीची खात्री झालेली नसते, म्हणूनच मासिक पाळी आलेली नसेल किंवा अनियमित असेल म्हणून वेळेवर घरची प्रेग्नेन्सी टेस्ट किंवा डॉक्टरांची तपासणी करणे खूपच गरजेचे आहे. तर 1 ते 4 आठवड्यांमध्ये बाळाची वाढ ही एक खूप सुंदर आणि नाजूक प्रक्रिया असते. आईने या काळात स्वतःची काळजी घेतली तरच बाळाची वाढ योग्य प्रकारे होईल. पुढील भागात आपण 5 ते 8 आठवड्यांमधील बाळाची वाढ, आईमध्ये होणारे बदल आणि आवश्यक काळजी याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. अशाच उपयुक्त माहितीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.